माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर माझ्याकडे एक पेशंट आलेले आहेत, सतीश पाटील असं त्यांचं नाव आहे, गाव त्यांचं जयसिंगपूर आहे. तर त्यांच्या काही तक्रारी होत्या. तर काका, काय तक्रार आहे तुमची?
गुडघे दुखतात.
अच्छा,
कमरेचं सायटिका, कंबर पेन्स होतात.
कंबर पेन्स होत आहेत. तर त्यांच्या तक्रारी अशा आहेत की त्यांचा गुडघा दुखतो, म्हणजे गुडघे थोडेसे झिजलेले आहेत त्यांचे, रिपोर्ट मी पाहिलेला आहे त्यांचा, आणि कंबर पण दुखते, सायटिकासारखा त्यांना प्रॉब्लेम आहे. तर आता Bone Setting केल्यानंतर आपण त्यांना विचारू त्यांना किती टक्के बरं वाटतंय. ठीक आहे, व्हेरी गुड, घ्या खाली, घ्या, व्हेरी गुड. सेल सोडा, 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 व्हेरी गुड. स्टॉप. सेल सोडा, पाय सेल सोडा, एकदम लोळा सोडायचा ना, बस, व्हेरी गुड, रिलॅक्स. पाय ठेवा खाली, स्टॉप. साईड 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 साईड, थोडं साईड सोडा, थोडंसं साईड सोडा sir,
आहा.
बस, relax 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 relax.
हो हो हो, हे फार दुखते.
हा पाय खाली घ्या, झीज झालेली आहे. एक छोटंसं जर्क देणार आहे आपण. हा पाय खाली घ्या,
जवळपास सगळे आता लई दुखायला त्यामुळे.
थांबा, सोडा सोडा, एकदम दूर सोडा, पॉज करा. व्हेरी गुड, हा, very good, very good, very good, very pause, start. Sale सोडा, सेल सोडा, सेल सोडा, सेल सोडा, सेल सोडा, लूज सोडा, लूज सोडा, सेल सोडा, सेल सोडा, सेल सोडा, सेल सोडा, पाय, बस, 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 सेल सोडा, सेल सेल भेटले, सेल सेल, बस, स्टार्ट.
Very good. बस बस, पाय करू ना. बस. नमस्कार. तर सतीश सरांचाच आपण Bone Setting केलेलं आहे. बोन सेटिंगमध्ये आपण त्यांचं गुडघ्याचं Bone Setting केलं आणि कमरेचं पण केलेलं आहे. तर आपण आता सरांना विचारू की त्यांना किती टक्के बरं वाटतंय. सर, आता किती टक्के बरं वाटतंय?
80% फरक पडला. 80% बरं वाटतं.
80% फरक वाटतोय तुम्हाला.
हो.
तर आता आधीच्या चालण्यामध्ये आणि आताच्या चालण्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला? जिना चढताना वगैरे आता आपण बघितलं, जिना चढून बघितलं है ना, तर त्याच्यामध्ये काय फरक वाटतोय?
हो. नाही, ते पेन्स अजिबात होत नाही.
पेन्स अजिबात होत नाही. आधी व्हायचे पेन्स?
होत नाही. हो, पेन्स होत.
अच्छा
चढताना उतरताना पाय वाकडे करताना पेन्स होत होते.
अच्छा अच्छा, पेन्स होत होते.
आता पेन्स होत नाही.
अच्छा, कंबर दुखी आता कशी आहे तुमची?
कंबर तर अजिबात नाही, एकदम एकदम व्यवस्थित.
अजिबात नाही, व्यवस्थित आहे. ठीक आहे. तर तुम्हाला ट्रीटमेंट कशी वाटली आमची, आवडली का?
एकदम छान.
<laughs> तर काकांना आता स्वतः सांगतो की त्यांना 80% गुडघ्याचा त्रास होता, तो त्यांचा कमी झालाय. आपण त्यांना विचारू, काका हा त्रास तुम्हाला गुडघ्याचा किती वर्षापासून होता?
4-5 वर्ष झाले.
4-5 वर्ष. तर 4-5 वर्षापासून काकांना हा त्रास होता. तर तुम्ही काय काय ट्रीटमेंट घेतली होती याच्याकडे?
बरेच डॉक्टरांच्याकडे गेलो.
बरेच डॉक्टरांच्याकडे, म्हणजे औषधं भरपूर तुम्ही घेतलेली आहेत.
भरपूर घेतले.
ठीक आहे. आत्ताच्या ट्रीटमेंटमध्ये काय औषध दिलं मी तुम्हाला?
काही काय बोनसेट.
काय नाही दिलं, फक्त बोन सेटिंगच्या माध्यमातून त्यांचं मी गुडघ्याचं सेटिंग केलं आणि सेट केल्यानंतर त्यांना आता 80% बरं वाटतंय. ठीक आहे. तर तुम्ही तुमचं मनोगत आमच्या या प्रेक्षकांना दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.